नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? असं आहे, आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असतात म्हणून. का म्हणून की आज आम्ही पण चांगले आहेत, आम्ही पण खुश आहेत. हे बघा काय आणलंय म्या. पूर्ण ब्लॉग बघत राहा बरं का. माझ्या संगीतचा बड्डे होणार आहे आज, दोन नंबरच्या पोराचा बड्डे आहे. पण माहिती का, पंधरा दिवसात तीन लेकर झाले म्हणून झालं हो मला.
<laughs>
तुम्ही म्हणता ते कसं काय? तर माहिती का, माझ्या पंधरा दिवसामध्येच लेकराचा बड्डे येतोय. अं, काय म्हणते तर जानेवारीमध्ये तेवीस तारखेचा संगीतचा बड्डे, सत्तावीस तारखेचा मोठ्या पोराचा बड्डे आणि अं, फेब्रुवारीची एक तारीख असती त्याच्यामध्ये दीदीचा बड्डे. त्याच्यामुळे लवकर पटापटा येत. आज माझ्या दोन नंबरच्या पोराचा बड्डे आहे. तर मी काय काय आणलंय बघा बड्डेला. काय नाही आणलं जास्त, काहीच नाही. केक एक सांगितलाय.
पण सगळं खरं झालं, पण मोठ्याचा सोडून बारक्याचाच मध्ये कस काय आला सांग.
मग त्याने आधी जन्म घेतला ना तारखीनं, बारक्याने तारखीनं आधी जन्म घेतला, त्याच्यामुळं हे केलं.
बारक्यानं.
तर बघा मी काय काय आणलं या. काय आपल्या गरीबाच्या झोपड्यावर असतो काय लोक फुगेन फागेन काहीतरी आणि ते लावी देत, पण आपल्याकडे फुगे फिगे तसलं काय नाही.
हम्म.
फुग्याच्या पैशामध्ये तसल्या काय डेकोरेशन काहीतरी करण्याच्या पैशामध्ये आलं मला म्हणायला इंग्लिश डेकोरेशन डेकोरेशन करण्याच्या त्या पैशामध्ये मी आणलं खायला.
हम्म.
तर चला, लेकरं काय काय करतात काय माहिती. काय हो? सुनबाई काय करायला लागल्या काय? सुनबाई ह्याच्यात काय ह्याच्यात?
कशाचं?
आ, बिर्याणी काय <laughs> उलटी काढली बिर्याणी नाही त्या बघा.
बिर्याणी आणि बी तसंच पहिले मग सांगू बी नका बा.
मग खाऊ नका ना, बिर्याणी सांगा आता, बिर्याणी आणा. तर ही बघा, ही आणला चिवडा. तेवढा चिवडा आहे तेवढ्या मध्ये बस होते ना.
हो, मी मिसळते हा, मी मिसळते मिसळते
काळा माझा फोटो ती मिसळी ती या आम्हाला सासून मी सारख्याच बोलत होत माहिती का.
मिसळी ते.
मी मिसळते हा, मी वाटते हा, मी बी वाटते, मीच वाटते.
हा मिसळा मिसळा. तुला काय करायचं तर कर, तुझा धीर ते चुरमुरे
माझ्या दीर माई ननंद, माझा नवरा, माझ्या सासरे, मी काय बी करणार, आमचं आहे ते सगळं.
असं म्हणलं काय म्हणा. आणि भाजीला म्हणजेच काही नाही, तर मी भाजी
आता हे करायले बरं का, दुसरं दाखवू नका काय. हा ते टाकायला
कोथिंबीर
बिर्याणी आणली काय?
काहीच नाही आणलं.
चिकन आणलं?
नाही हो, ते काय टाकलं
ते भात आहे, भात आहे.
भात आहे.
भात कर पण बरं का.
नाही ते तांदूळ नाही टाकत.
अजून काय आणले बघा.
अय्या गाजर
लय गाजर किती आहे भारी. त्याच्यात मांजर सुद्धा नाही त्या गाजरात.
गोड आहेत पण नसू द्या, मांजर नसती तर काय करायची आपल्याला.
लयच गोड आहेत, लयच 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 गोड आहेत.
डोळे झाकून
हं?
डोळे झाकून सांगायला तुम्हाला दहा मला तुम्हाला
मला गाजर
हलवा बनवायचा का असा?
मला आधीच म्हणजे अशीच तर लय मीटर नसते आणले असे दोन किलो एवढं मध्ये.
दूध लागतंय त्याला.
आता आपली आवडी गेली
आता आपली आवडी आल्यावर
शंभर टक्के.
दुसरे मला घेतील.
तवर गाजर येतात का? उन्हाळा येतोय तवर.
दोन महिने राहते अजून इकडे बघ, आता भाजीला काय नाही म्हणलीस म्हणून त्या पप्पाने घ्यायला लागले त्याला.
उन्हाळ्यात लय भारी असेल गाजर.
काय आता मी केलं
काय केलंस
हे काय
ते आता सकाळ पुरण का
आता मी करायचंय. पप्पा मला फक्त दहा भाकरी करा म्हणले तर विचारा पप्पा.
बाजूला बिर्याणी करणार ना आता.
राहत नाही न्यायचं
बिर्याणी करणार म्हणल्यावर काय खाणार? दहा भाकरी.
<laughs>
बिर्याणी करायची आता मग ते राहणार नाही रा राहू दे का मग असं, राहू दे मग असं काय करायचं,
हो.
आता बड
रानात पिशवी
अहो काय काय आणलंय बघू द्या ना. टमाटे फिमाटे मसाला फिसाला मग बिर्याणी मी बिर्याणी बनवते ना.
तसलं काय नाही आणलं, मसाला फिसाला काय नाही, काहीच नाही आणलं. तुम्हाला म्हणलीच नाही जातानी. हे बघ हे आणलं, बाकी काहीच नाही.
मग तुला वाटाणे शेंगा लय आवडत.
मला वाटाण्याची शेंगा लय आवडत आता. तुला जसे भजे आवडतेत तुला जसे भजे आवडतेत तसे मला वाटाण्याची शेंगा आवडतात.
मला काय खाऊ वाटाणा, मला काय बी आवडत,
काय बी आवडत?
फक्त ती बिर्याणीच वाटत आता. आपली घरची वेगळी वा.
बाजरीची नाही वाटत,
अहं. त्यात न- अन त्याचा पाला असतोय काय कुठं?
ऊसाचा
हा नारळीचा आणि ऊसाचा पाला. अहो मामा काय बी टाकू नका ना राव.
होत.
ते नव्हतं का ते पान पलीकडे झाड ते पाण्यासारखे ते असते ते. कोथमीर घेताना बघितलेस का? बघितले नाही. फोडणीचा पाला असतो.
तसला पाला काय टाकायचा नका ना टाकू मामा.
तू काय करतेस?
नाही कोबू करणार पत्ता कोबू भाऊजीच्या बर्थडे आहे म्हणून करायचं.
आता खूप
हं.
भाऊजी म्हणे बा वहिनी हे काय बनवलंय असलं?
पोराला बोलायला पाहिजे ना.
आय माझ्या संग काय झालंय माहिती आहे का तुम्हाला?
काय झालं?
मी इतक्या वाढू बसल्या बार का बारा वाजूस स्टोरी टाकण्यासाठी.
हा
मेन टायमाला स्टोरी टाकायच्या टायमाला झोप लागली. बघ रात्री म्हणे बघ.
कवा? हम्म
आणि पुन्हा म्हणलं आता सकाळी टाका, सकाळी बी बघ.
हम्म का मग
काय करावं आम्ही, काय करावं? झोपीन आम्हाला सुधर दिली नाही.
दिवस निवडा टाकायचं काय?
मी स्टोरीच टाकली नाही आज त्यांची.
हम्म
लय भांडते ना मला. अन पे
झाली का बिर्याणीची तयारी?
हम्म.
कुठे लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट?
काय जाते?
हम्म हम्म धरा ना, एककडे बघत येतं
आता बनवते, आता बनव. ताई मामी कोण बघून आणा ते त्यांचं मोठं.
टोपल्यामध्ये भरलं का नाही कचरा?
करू कचऱ्याचं. पण आई बाबा म्हणायला लागले बाहेर करा.
कचऱ्याचं बघायचं चुलीवर, मग चुलीवर करा ना, म्हणजे मोकळं पटांगणा शिजत आहे.
हा.
हा गॅसवर मग जमन का गॅसवर आपल्या? हम्म, कांदे चरती ती डोळ्याला पाणी माया. अगं बाय तुमच्या डोळ्याला पाणी आले.
<laughs> कांदे तसले.
मी रडवायला मी सगळ्यांना रडवाय
सोनबाई रडवायला लागला ना सगळ्यालाच.
हम्म.
हम्म
तिथे ती रडायली ना आम्हाला रडवायली. ऐ, ऐ, चला.
हम्म टोपलं द्या बरं बाहेरचं.
हा? कोणतं टोपलं द्यायचं आता तुला?
जाळी इजतोय फिजतोय कटरा येतोय मग.
हम्म
करा आपलं गॅसवर. गॅसवरच करणार आहे. आधी मी बघून आणि ते घेऊन आधी हे शिजवावं लागणार आहे. लय कुठं नाही याचा.
काय शिजवायचं नाही गरज
नाही माहीत असलं ना का मग. हो डायरेक्ट करा, डायरेक्ट करा, लय उशीर होतो त्याला.
तुला, कसलं करायचं तसं डायरेक्ट करायचं सोडून.
लगेच डायरेक्ट ते मटण शिजत नाही. शिजत नाही, पाणी टाका ना जास्त.
तसं नसते शिजवायचं, काय करावं लागतंय डायरेक्ट टाकलं का नाही की त्याला लसूण हळद मीठ.
त्याला पहिल्यांदा परतू द्यायचा.
इकडे बघ, आधी कांदा टाकायचा, पुन्हा टमाटर टाकायचे, पुन्हा उलसक मीठ टाकायचं त्यात, पुन्हा हे एक पेस्ट टाकायचा, त्याला थोडंसं ह्याचं ह्याचं पाणी होतं, ह्याचं पाणी झालं की चिकन खळखळ धुवायचं टाकायचं, हळद आणि मीठ टाकायची, अजून हलवायचं, पुन्हा अजून त्याला झाकायचं, शिजू द्यायचं थोडंसं, त्याच्या आमच्या पाण्याची उकळी हे होय शिजू द्यायचं, पुन्हा उघडायचं, पुन्हा त्याच्यामध्ये ते मसाला आहे का गरम मसाला ते ते टाकायचा, हलवायचा, पुन्हा झाकून ठेवायचं. इकडं बघ, पुन्हा झाकून ठेवायचं, झाकून ठेवलं की ते नरम होतं आणि पुन्हा तांदूळ आहे उघडायचं, त्याचा वास येतोय एकदम मस्त. मग ते वास आला
हे तांदूळ घेऊन आले होय. मला वाटलं ते लांब लांब कॉयले ना कधी तेच घेऊन आले काय.
ऐक ऐक ते टाकलं ते ते झालं मिसळलं की मग त्यात पाणी टाकायचं, मग तांदूळ टाकून द्यायचे, असं शिजवायचं. ते शिजतही बी आणि भिजतही बी, सगळंच होतंय. आणा बघून जा.
बरं हा आले घेऊन आले.
आता हे उचलायचं. हे गाजर कोणाचं आहे?
नाही त्याला काय
गाजर उचल ते गाजर ठेवी ते तसंच खात खाता खाता.
नाही गो आम्हाला.
ते गाजर कोण खाणार? तो गोष्ट आम्हाला चालते काय?
हा.
बळच खाऊ घालावं लागते तिला, बळच काहीतरी बोलून फिलून बळच खाऊ घालावं लागतं.
आणलंय आणलंय. काय बोलत
टोपला आण ना गा.
टोपलं
हम्म हे कचरा भरायला आता केलेलं एवढं तरी
ए गुन्ह्या
पाणी सांडलं या फरची पुसले म्हणून पुसून घ्यावं लागेल. राहू दे थांब.
तो गुन्ह्या हाणायला त्याला सोन्याला
कुणाला सोन्याला काऊन हाणायला? गुन्ह्याला जमा नाही काय त्याच्या जागेवर बसायचं म्हणून याला हाणायला काय?
त्याला त्याच्या जागा बसायचंय.
काय लागलं मला मला काय
त्या होटीवरच बघ असं.
उठवलं का? उठू दे आता, काय करावं.
आले मग.
अ, उमा, तीन किलो बसून काय त्याच्यामध्ये होय ग? अय उमा, तीन किलो भात आणि दोन किलो चिकन बसन, दोन अडीच किलो हो. बरं बरं.
मामा
तो गुन्हा कसला बघा सोनाला
मग शटर आलं नाही काय की बाबा?
नाही आलं.
मारून उठवलं त्याला.
कुठं टाकलं होतं तुम्ही?
आ पप्पा, संगीतवाला कोण येत आहे?
तू घालतो मी.
माहिती नसतं काय नसतं, उगाच बघत येतं. बघ ना बाहेर जाऊन कसं रा- केलंय सुरू त्यांनी, कपडे टाकून कसला राडा केलाय चालू.
तो गुन्हा बघायला इकडं तिकडं
आ पप्पा, आणलंय की मग तरी.
आणलंय आणलंय दोन गोण्या पांघरून हिसकटले आणि मग गवसलंय माहिती आहे का? म्हणजे माझ्या कोणत्या गोण्यातले पांघरून काढून घेतात आहे ते
हम्म.
अहो तुम्हाला दिसतच नाही ना, काय करावं त्याला?
दिसत नाही. मी आंधळा नाही होय.
काय माहिती आंधळ आहेत का दडस आहेत तर. चला
आहे.
काय बी आपलं बोलत सांगायचं तिकडं इकडं टाकलंय म्हणून. हे बघ हात कुठं घालवली काय मायला.
<laughs> टोपीमध्ये.
चला
बघ दोघाला दोघं मारायला.
काय चला रे, कुठं जायचं आता?
फिरायला जाऊ ना आपण दोघ जण.
हम्म, जा ना फिरायला. हे कोण करणार आहे?
अहो, मला बी स्वेटर द्या म्हणलंय, मला बी लागले हिव जायला.
ते मी करणार आहे मी.
चारी बैल
आता बिर्याणी तुलाच करायची.
मी.
हा
चारी बैल तसेच आहेत मोबाईल पाहिजे ते बंद बंद हालायलेत नुसते.
कोणाची हलाले तर
ते धुवून आणून ठेवते आधी.
खाली बघ ना तिथे, तू इकडं बघत तू खाली बघ ना, ते सोडायची तिकडे धरावा दिसायली का?
हे बसली हे झोपले की हिला हाणून उठवायचं.
दोन आता खळखळ बाहेर जाऊन
आधी
काय करायचं का मला काम?
मोडून बरं का ती लय जोरात
तुम्हाला काही काम नाही, तुम्ही हा हा.
मला काय काम करायचं नाही,
तुम्ही गप बसा.
हम्म.
गप बसू मी.
मला बी नका हाक मारू ना.
हा, गप बसा. फक्त मला सांगा बरं का, तुम्हाला बी नाही.
आय
हा तुमच्याला सुट्टी आहे म्हणून
तिला बी तुला बी सुट्टी आणि मला बी सुट्टी.
मला फक्त हाक मारू नका.
मी जे करते तुम्ही बघा नुसतं.
म्हणजे
आणि म्हणा की पहिला पाणी भरलं आणि कुठं घागरी.
नाही तू झोपणार नाही मला
होय वा,
प्यायला पाणी भरले म्हणून कुठे का तिथे? ए दिदे
प्यायचं पाणी कुठं आहे?
आय
प्यायचं पाणी कुठं?
त्या माणसाने भरून दिलं ना टाकीत आहे बघा ना जाऊन.
येऊन गेला ना राव, डबल येऊन गेला ते पहिलं.
डबल आलता ना तो.
डबल खाली गेला तिथून आणू काय? एक तर पाणी भरू लागले नाहीत काय नाही तर
आता आहे का तिथं ठीक आहे. पोराला बोलवाय ते मोबाईल दे इकडे, पोराला बोलवी ते.
मग तिकडं हायतोवर एक हांडा आणू काय
अरे इकडे मोबाईल दे
पोरामध्ये असते ना हिंडायलेली.
नग.
मग आता त्याच्यात घाल.
टाकीमध्ये बघ ना, टाकीमध्ये आहे म्हणा.
अहो त्यात बैल पाणी प्यालाय म्हणाय,
टाकीमध्ये दोन्ही ह्याच्यात पाणी आहे.
बैल पाणी प्यालाय त्यात.
अहो पलीकडल्या ह्याच्यात प्यालाय, ड्रा टाकीमध्ये बैल पाणी प्यालाय.
सोन्या नाही, सोन्या पिऊ दिलं नाही तिकडं हाणलं जाऊन.
ह्याला काय झालं घेऊन
संगीत, तू फिरता मान भया पटकन घरी या. पाणी नाही किंवा ते ट्रॅक्टर खाली उभा राहिले तिकडं. प्याचं पाणी नाही काय नाही आपल्याला घोट भरवी.
आई, त्यातला जग द्या ते.
ती पोरगी इकडं तिकडं लागली हिंडायला पाण्यामुळे.
बदलायचं, बंद करायचं,
पाणी नाही, बिर्याणी करायला सध्या. पटकन या बघा.
बंद करायचं, बदलायचं.
हे हे
ते ब्लूटूथ मोड बदलायचं.
हे चालू काय?
चालू खाली आहे ना इकडून ते हा ते लाल.
हे लाल
हम्म.
चालू आहे नाही.